SANGLI शहरातील जुना बुधगाव रस्त्यावरील रेल्वे फाटकाच्या परिसरात एका महाविद्यालयीन युवकावर अज्ञाताने गोळीबार केला. ही घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली. युवकाच्या दंडात जखम होऊन रक्त येत असल्याने तो तातडीनं रुग्णालयात दाखल झाला. तोपर्यंत त्याला गोळी घुसल्याची सुतराम कल्पना नव्हती. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक्सरे काढल्यानंतर लहान आकाराची गावठी बंदुकीची गोळी दंडात घुसल्याचं निष्पन्न झालं. सध्या युवकाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. रत्नजीत विजय पाटील असे जखमी युवकाचे नाव आहे. याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात रात्रीपर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. रत्नजीत हा दुचाकीवरून जुना बुधगाव रस्तामार्गे SANGLI कडे येत होता. रेल्वे फाटकाच्या पुढे आला असताना त्याला दंडाला काहीतरी लागल्याचे जाणवले. थोड्या अंतरावर त्याने दुचाकी थांबवून पाहिले असता दंडातून रक्त येत असल्याचं त्याला दिसले. त्याने मित्राला दंडाला दगड लागला असल्याचं सांगून तातडीनं घटनास्थळी येण्यास सांगितले. शहरातील एका खाजगी रुग्णालयात तो दाखल झाल्यावर तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक्सरे काढल्यावर त्यामध्ये दंडात गावठी बंदुकीतून उडालेली लहान गोळी घुसल्याचं निष्पन्न झालं. Bureau report, SBN Marathi, Sangli.